इथं भगवा महासागर पसरलाय. आपण आतूनही भगवे, बाहेरूनही भगवे आहोत. आपण सरड्यासारखे रंग बदलणारे नाही, हिंदुत्वाशी बेईमानी करणारे नाही. आतही भगवा, बाहेर भगवा, चारीकडे भगवा. आणि म्हणून आपण शिव शिवभक्त आहोत, शंभू महादेवाची लेकरं आहोत. आणि शिवशंकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत आहे. शिवराय हे आपलं आराध्य दैवत आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या नावातच शिव आहे, शिवसेनेच्या नावातच शिव आहे. आणि सर्वसामान्य लोकांसाठी अहोरात्र झटणारी शिवसेना ही तुमची आहे. आणि ज्यांनी शिवसेना काँग्रेसच्या जोकडात बांधली, ती सोडवण्याचं काम आम्ही सर्वांनी मिळून केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे.